अत्यंत कासवगतीने मतदान प्रक्रिया राबवा. जिथे महाविकास आघाडीची सरशी होऊ शकते अशी विधानसभा क्षेत्रात लोकसभा अशा ठिकाणी जास्तीत जास्त गोंधळ निर्माण होईल अशी कोणती स्ट्रॅटर्जी निर्माण केली आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. मला इथे प्रांतीय किंवा जातीवाद करायचा नाही. मशालीच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होण्याची शक्यता होती, मात्र तरी देखील मतदान झाले आहे. त्या ठिकाणी मतदान यंत्रणा बिघडवून ठेवण्यात आली होती. एका मतदाराला दहा ते पंधरा मिनिटं लागत असल्याचं उघडकीस आलं आहे. मुंब्र्यातील एका मतदारसंघामध्ये एका तासामध्ये फक्त अकरा लोकांनीच मतदान केले. मतदान प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप भारतीय जनता पार्टी आणि मिंदे गट करत होते. त्यांच्यामध्ये पराभवाची भीती आहे हे आम्ही निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणलं आहे. निवडणूक आयोग मतदारांना रोज दहा वेळेस मतदान करण्यासाठी आवाहन करत होतं. आम्ही कुठल्याही पद्धतीचा संभ्रम निर्माण केला नाही. त्यांनी राज्यघटना आणि आचारसंहिता पुन्हा एकदा वाचणे गरजेचे आहे. मेडिकल रिपोर्ट देखील खोटा आलेला आहे. त्यांच्या पालकांवर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. असे आयुक्त पुण्याला लाभले असतील तर पुण्याला कलंक आहे. पोलीस आयुक्त आणि न्यायालयाने दोन आखे बारा सिनेमा चालू केला आहे का? हा सर्व पैशाचा खेळ आहे. हा प्रकार म्हणजे मृताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार आहे.
काल अ, ज्या पद्धतीनं अ, मंदगतीनं मतदान झालेलं आहे त्याचा परिणाम जो आहे तो दिसून येतोय, कारण टक्केवारी देखील कमी झालेली आहे. खास करून मराठी पॉकेटमध्ये झालेलं आहे.
अत्यंत अत्यंत कासवगतीनं मतदान प्रक्रिया राबवा, विशेषतः जिथे महाविकास आघाडीची सरशी होऊ शकते असे बूथ, असे विधानसभा क्षेत्र, असे लोकसभा मत मतदारसंघ, अशा ठिकाणी जास्तीत जास्त गोंधळ निर्माण होईल यंत्रणेत आणि मतदार कंटाळतील, रांगेतून निघून जातील, अशा पद्धतीनं एक स्ट्रॅटेजी राबवली का काल, अशी शंका वाटावी असं चित्र आम्ही काल पाहिलं. मला इथे प्रांतीय किंवा जातीयवाद करायचा नाही, पण जेथे जेथे शिवसेनेला भरघोस मतदान होऊ शकेल किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतदान होऊ शकेल तेथेच अशा प्रकारे कासवगतीनं यंत्रणा चालवली. आणि भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या इतर लोकांना जिथे मतदानाचा टक्का वाढू शकेल तिथे अत्यंत व्यवस्थित वेगात कोणत्याही तक्रारीशिवाय मतदान घडवण्यात आलं.
ई व्ही एम हॅक करता आले नाहीत, आम्ही जागरूक होतो. पैसे वाटप आम्ही पकडलं तरी पैसे वाटले, ठीक आहे. मग काय करायचं? मग अशा पद्धतीनं यंत्रणा ढिली करायची, लोकांचा छळ करायचा मतदारांचा, चार चार तास रांगेत मतदार. तुम्ही डिजिटल इंडिया आहे ना, हे डिजिटल इंडिया आहे, ई व्ही एम आहे ना, बॅलेट पेपर काय ठीक, बॅलेट पेपरचं ठीक आहे हो. याचा अर्थ मोदींचं डिजिटल इंडियासुद्धा फेल गेलं आहे, फेल करण्यात आलं या पद्धतीनं. निवडणुका जिंकण्यासाठी शेवटपर्यंत अशा पद्धतीनं प्रयत्न केला असला तरी मतदारांवर कोणताही परिणाम झाला नाही. आम्ही शेवटपर्यंत मतदारांना आवाहन केलं की आपण रांग्या रांग सोडू नका, शंभर मीटरच्या आत जाऊन मतदानाची तुम्ही यंत्रणेसमोर उभे राहा आणि मतदान करा, पहाट झाली तरी चालेल. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी रात्री अकरापर्यंत मतदान करू शकले, पण अनेकांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही. हे दुर्दैवानं या लोकशाहीमध्ये घडलं आहे.
आपल्या
अशा काही खास
आशिष शेलारांनी आशिष शेलारांनी स्पष्ट बोलणं आहे की
आव्हानानंतर काही मतदार केंद्रावर अ, गेटच लावून घेण्यात आले. आप- आपण आव्हान केलं होतं, मात्र काही मतदार केंद्र असे होते जिथे सहा वाजता गेटच लावून घेतला नाही, टोकन दिलं नाही, मतदारांचं ऐकून घेतलं.
नाही नाही हा हा लोकशाहीचा आणि निवडणुकीचा अपमान आहे. म्हणून तर आम्ही काल माननीय उद्धव ठाकरे आणि मी त्यांच्यावर स्वतः आदित्य ठाकरेजी आम्ही अनेक ठिकाणी जाऊन आलो, पाहून आलो हे चित्र काय आहे ते. आणि साधारण महाराष्ट्रातल्या तेराच्या तेरा लोकसभा मतदारसंघात अशा पद्धतीनं यंत्रणा बिघडवण्यात आली, राबवण्यात आली नाही, बिघडवण्यात आली. कारण तेराही ठिकाणी भाजपचा आणि त्यांच्या मित्रपक्षांचा पराभव होणार ही खात्री असल्यामुळं हा एक शेवटचा खेळ आणि डाव टाकण्यात आला. पण मला खात्री आहे तरीही इंडियाच जिंकणार.
ओके, या अशा
डिजिटल इंडियाचा
उद्धव
खास खास सूचना
गाजावाजा करणाऱ्या या अ,
नाही, तुझं काय कृष्णा अर्धवट?
खास खास सूचना अशा प्रकारच्या दिल्या गेल्या होत्या का यंत्रणाला?
नक्की चुनाव आयोग, निवडणूक आयोगाला आणि यंत्रणेला हाताशी धरून, निवडणूक आयोग जरी स्वतःला स्वतंत्र वगैरे मानत असला तरी निवडणूक आयोगाची यंत्रणा ही सरकारीच असते, ती सरकारीच आहे ना. त्याच्यामुळे कशा प्रकारे काय करायचं आणि करप्ट करायची यंत्रणा, भ्रष्ट करायची यंत्रणा, याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष मिंदे गट हा माहीर आहे, अजित पवार माहीर आहेत. जे मतदारांना पैसे वाटू शकतात ते यंत्रणाही भ्रष्ट करू शकतात.
सर, हिंदी में बताइए, कल तमाम कुर्सी
सर सर ठाणे आणि कल्याणमध्ये सगळ्यात कमी मतदान झालेलं आहे, जेणेकरून की शिवसेनेचा बालेकिल्ला हा
एक एक दोन
हा हा सुद्धा एक डाव होता. अनेक ठिकाणी जिथे ठाणे आणि कल्याणमध्ये जिथे आमच्या मशालीच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान होण्याची शक्यता होती, अर्थात ते झालं आहे, जे झालं आहे ते तिथे यंत्रणा अत्यंत बिघडवून ठेवण्यात आली. म्हणजे एका मतदाराला मतदान करण्यासाठी नऊ ते दहा मिनटं लागतात, हे आम्ही प्रथम पाहिलं.
दहा दहा मिनटं मुंब्र्यातल्या एका मतदारसंघामध्ये एका तासात फक्त एका तासामध्ये अकराच मतदारांनी मतदान टाकलं. एका तासात अकरा हे ठरवून आणि मतदान प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करण्याचं काम सातत्यानं भारतीय जनता पक्ष आणि मिंदे गटाचे लोक करत होते. ही त्यांच्या मनामध्ये भीती होती, हरण्याची भीती आहे, पराभवाची भीती आहे. ही आम्ही निवडणूक आयोगाच्या निदर्शनास ही बाब आणली.
पत्रकार परिषद घेऊन पत्रकार परिषद घेऊन लोकांमध्ये पत्रकार परिषद घेऊन लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम
काल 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 पत्रकार
अजिबात संभ्रम निर्माण केला नाही.
असं.
आशिष शेलारांनी तक्रार केली आहे निवडणूक आयोगात.
नि निवडणूक आयोग मतदारांना रोज दहा मेसेज पाठवते ना, मतदान करा मतदान करा. मग नेत्यांनी मतदारांना मतदान करा असं सांगणं हा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न असेल तर तुम्ही ज्यांचं नाव घेताय त्यांनी राज्यघटना, आचारसंहिता निवडणुकीची पुन्हा एकदा वाचली पाहिजे.
सर, हिंदी में आप बता दीजिए
नाही, एक
सर, आशिष
सर.
एक आशिष शेलार यांनीच तक्रार केली.
शेलार.
आशिष शेलार यांनी
कर कोणी करू द्या तक्रार, मोदी तक्रार करू शकतात आणि अमित शाही तक्रार करू शकतात. जर ऐन निवडणुकीच्या मुद्द्यावर हे जात धर्म पंथाच्या आधारे राजकारण करू शकतात तर हे कोणत्याही थराला जाऊ शकतं.
पुण्यात एक पुण्यात सर सर एक एक एक
अबोल
आप लोग ने तमाम पुण्यात पुण्यात
लास्ट एक एक सर पुण्यात एक पुण्यात एक अपघात घडला, ज्या लहान मुला अल्पवयीन मुलाला पोर्शे गाडी चालवली, तिनं संपूर्ण यंत्रणा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. आता त्याच्यामुळे
पोलीस आयुक्त पुण्याचे त्यांना बडतर्फ केलं पाहिजे ताबडतोब. पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी कोणाला मदत केली? दोन निष्पाप जीवांचे बळी गेले आणि एक माजोरड्या दारुडा असा तरुण मुलगा जो बिल्डराचा मुलगा आहे तो दारू पिताना दिसतोय बारमध्ये, व्हिडिओ आलाय आज, आणि तुम्ही त्याचा रिपोर्ट काय देताय?
मेडिकल
हा कोणी केलं हे सगळं? भ्रष्ट पोलीस आयुक्त, भ्रष्ट पोलीस यंत्रणा आणि एक आमदार, आणि तितक्याच भ्रष्ट आमदार. पुण्यातल्या जनतेनं आंदोलन केलं पाहिजे पोलीस आयुक्तांच्या समोर जाऊन. काय चाललं हे? आमदार रवींद्र धंगेकर यासाठी उभे ठाकलेले आहेत. मी त्यांचं वाचतोय, पाहतोय, मी पाहतो काय आम्ही सुद्धा शिवसेना त्याच्यामध्ये सक्रिय होईल. दोन तरुण पंचवीस वर्षाचे कपल दाम्पत्य एका मस्तवाल मुलाच्या निष्काळजीपणामुळे, श्रीमंतीच्या माजुरड्यापणामुळे ते कपल मरण पावलं रस्त्यावर तडफडून. आणि पोलीस आयुक्त कोणाला वाचवतायत? हे कोण आहेत पोलीस आयुक्त? मला माहीत नाही त्यांचं नाव कोण आहेत ते.
पण राष्ट्रवादीचा आमदार मात्र
या पो हे अजित पवार गटाचे आमदार आहेत, ते तसेच वागणार. माणुसकी शून्य लोक आहेत ते.
आ तुम्ही त्याला पोलीस स्टेशनला पिझ्झा खायला घालताय, बर्गर खायला घालताय, बाजूला दोन मुर्दे पडलेले आहेत, खोटा रिपोर्ट देताय मेडिकल. त्याच्या पालकांवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि अशा लोकांवर पुण्या पुणेकरांनी सामाजिक बहिष्कार टाकला पाहिजे. असे आयुक्त या पुण्याला लाभले असतील तर पुण्याला कलंक आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे जिस प्रकार से सर हिंदी हिंदी में जानना
अल्पवयीन मुलाला सर निबंधाची शिक्षा देण्यात आली. अल्पवयीन मुलाला
हे
चाहेंगे
निबंधाची शिक्षा.
काय आहे?
सर, जिस प्रकार।
हे का हे काय दो आखे बारा सिनेमा चाललाय का?
निबंध लिहिण्याची.
पोलीस आयुक्तांनी किंवा न्यायालयानं दो आखे बारा हा सिनेमा सुरू केलाय का नवीन पुनर्वसनाचा? हा सगळा पैशाचा खेळ आहे. त्याच्यामुळे मृतांना, ह्या मृतांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार पोलिसांनी केलेला आहे आणि न्यायालयाने केलेला आहे.